नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला हे दिसत असेल सोयाबीन, हे आहे माझ्या शेतामधलं सर्वात जे चिबडी जमीन म्हणतो त्या ठिकाणाचं सोयाबीन आहे. फक्त याच्यामध्ये एक गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे सरीवरंबा. आपण सर्व शेतामध्ये सरीवरंबा करतो, परंतु ज्या ठिकाणी शेत एकदम जास्त चिबडते अशासुद्धा ठिकाणी सोयाबीनची कंडिशन जी आहे ही एकदम जबरदस्त आपल्याला बघायला मिळते. आपण जेव्हा याच्या अगोदर साधारण 5 वर्षा अगोदर या शेतामध्ये आपण पेरणी पद्धतीने या शेतामध्ये पेरणी करायचो, म्हणजे जो काही भाग आहे शेताचा, तर या भागामध्ये बिलकुल सोयाबीन असं एक कुंटसुद्धा सोयाबीन होत नव्हतं, एवढी कंडिशन बेकार राहायची. तर त्याच्यामध्ये फायदा जे म्हणतो हे सरीवरंब्याचा आपल्याला झालेला बघायला मिळते. मागील 5 वर्षापासून जिथं 1 क्विंटल सोयाबीन होत नव्हतं त्या ठिकाणी आज साधारण 8 ते 9 क्विंटल सोयाबीन हे होत आहे. याचा फक्त एक फायदा म्हणजे सरीवरंबा. तर मित्रांनो, तर हे आज रोजी जे पाऊस आहे आमच्या भागामध्ये ते खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस आहे. रोज रोज पाऊस पडत आहे, रोज म्हणजे एकही दिवसाचा खंड जो म्हणतो तर या ठिकाणी दिसत नाही. पाहू शकतो मित्रांनो, एकदम पीळ पीळ शेत झालेले आहेत. काही भागात तर पूर्ण जमिनीला शेवाळसुद्धा आलेलं आहे. तर अशामध्ये सुद्धा सोयाबीनची कंडिशन जे म्हणतो आपण एकदम चांगली दिसते एवढ्या पाण्यामध्ये असूनसुद्धा. तर आजची जी कंडिशन म्हणजे साधारण प्लॉट आपला आहे 89 दिवसाचा. 89 दिवसामध्ये प्लॉटची कंडिशन पाहू शकता तुम्ही. संपूर्ण शेंगा जे आहेत हे भरलेले आहेत. काही भाग तुम्हाला पिवळसर दिसते याच्यामध्ये, तर जमीन हलकी भारी आपली असे असल्यामुळे काही भागामध्ये असं दिसते, परंतु जे पिवळंसुद्धा झालेले सोयाबीन आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने भरलेलं आहे. जसं की तुम्ही आता हे बघू शकता, हे सोयाबीन पिवळं पडलेलं आहे, संपूर्ण शेंगा भरलेलं आहे त्याच्या, पाहू शकता. चार दाण्याचं प्रमाण आपण नेहमीच म्हणत आलेलो आहे की जास्त ह्याच्यामध्ये, हे पाहू शकता. हे आपण लावलेलं आहे साधारण 2.5 एकर शेतामध्ये आणि सरीवरंब्यामुळे 100% फायदा जे म्हणतो हे याच्यामध्ये आहे. पाहू शकता मित्रांनो, पाणी किती आहे शेतामध्ये. हे पाणी कंटिन्यू आहे, एकच दिवस नाही याच्यामध्ये, कंटिन्यू सतत सतत पाऊस चालू असल्यामुळे तरीसुद्धा पिकाची क्वालिटी उतरलेली नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सरीवरंबा. आणि आपण खूप शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी आपलं एक असतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी सरीवरंबा पद्धतीने सोयाबीनची लागवड केली पाहिजे, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगून आपण मार्गदर्शन त्या ठिकाणी करत असतो. काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन पटत असेल, काही जणांना पटत नसेल, कारण की काही जण असेसुद्धा आहेत की एवढं क्षेत्र करणं होत नाही. तर अशा शेतकऱ्यांनी मी तर म्हणजे सोयाबीन करू नये, बाकी कोणतीही पिकं तुम्ही घ्या चालते. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटची आज रोजीची आहे. ही व्हेरायटी साधारण 95 ते 100 दिवसामध्ये येत असते आणि आज रोजी झाली साधारण 89 दिवस, 89 दिवसाचा प्लॉट आहे आणि 8 दिवसामध्ये सोयाबीन संपूर्ण काढण्यासाठी येईल.
पाहू शकता, पाणी वाहत आहे शेतामधून. ही कंडिशन आहे सोयाबीनची. तरीसुद्धा पीक एकदम जबरदस्त तग धरून उभं आहे. उमाटावरच्या भागावर थोडंसं हिरवं दिसते, चिबडीमध्ये थोडंसं पिवळं पडलेलं आहे याच्यामध्ये. परंतु ही पिवळं पडणारच आहे, कारण की याच्यामध्ये अन्नद्रव्याचा पुरवठा जे आहेत हे पिकाला होत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये पर्यायसुद्धा आपल्याला नाही. त्याच्यामुळे सोयाबीन शेवटच्या अवस्थेमध्ये पिवळे पडणारच आहे. आणि याची दिवससुद्धा व्यवस्थितरित्या झालेले आहेत. साधारण 89 दिवसाचा प्लॉट, 95 ते 100 दिवसामध्ये काढा येत असते व्हरायटी. एकदम टच शेंगा भरलेल्या आहेत, पाहू शकता.